यंदा मकर संक्रांत आलेली आहे. पहा, 14 जानेवारीला आलेली आहे, वार मंगळवार आहे आणि makar Sankranti ही पिवळ्या रंगावर आलेली असून पिवळा रंग हा संक्रांती देवीने घातलेला आहे. तर makar Sankranti देवी ही पिवळ्या रंगावर आल्यामुळे आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे का? सोन्या चांदीचे दागिने, पिवळसर दागिने किंवा आपण जे दागदागिने घालत असतो ते दागदागिने घालायचे नाहीत का पिवळ्या रंगावर आल्यामुळे? या makar Sankrantiच्या दिवशी कोणता रंग आपल्याला साडीचा वर्ज्य करायचा आहे, कोणत्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे आणि त्याचबरोबर या दिवशी चुकूनही कोणत्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाही. संक्रांती देवीने जो गजरा घातलेला आहे तर तो गजरा आपल्याला घालायचा आहे का, तर तो गजरा कोणता आहे? त्याचबरोबर या दिवशी हळदी कुंकाचा टिळा लावायचा आहे का? या दिवशी काय खायचं आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, चुकूनही भाजी घरामध्ये बनवू नका. त्याचबरोबर भोगी करीदिन कशा पद्धतीने साजरी केली जाते आणि या दिवशी मिक्स भाजी कधी बनवायची आहे आणि भाकरीला तीळ कोणत्या दिवशी आपल्याला लावायचा आहे, भाकरीला तीळ कोणत्या दिवशी लावायचा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी भोगी आणि शृंगाराच्या वस्तू ज्या आहे ह्या चुकूनही दान कोणाला करू नये. भाकरी कोणत्या दिवशी आपल्याला बनवायच्या नाहीत, मिक्स भाजी कोणत्या दिवशी आपल्याला बनवायची नाही. शृंगाराच्या ज्या वस्तू आहे ह्या चुकूनही त्यातील एक वस्तू जी आहे ती आपली सौभाग्याची वस्तू आहे, तर ही कोणत्याही स्त्रीला makar Sankrantiच्या दिवशी देऊ नये. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. makar Sankrantiचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की स्त्रियाच्या 16 शृंगाराच्या वस्तू ज्या आहे याला खूप महत्त्व दिले जाते आणि त्याचबरोबर आपण कपाळाला लाल कुंकू लावत असतो, गळ्यामध्ये सोन्या चांदीचे, त्याचबरोबर कानातले असेल, दागिने असेल, मंगळसूत्र याला खूप महत्त्व दिले जाते. संक्रांतीच्या दिवशी हातातील लाखेच्या बांगड्या, पायातील जोडवे, त्याचबरोबर 16 शृंगाराच्या वस्तू असेल, हिरवा रंगाच्या चुडा याला खूप महत्त्व दिले जाते. आणि या दिवशी चुकूनही आपलं जे मंगळसूत्र आहे जे पतीने लग्नामध्ये आपल्याला घातलेलं आहे हे चुकूनही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. त्याचबरोबर makar Sankranti हा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व त्यांच्या कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी हा उपवास केला जातो. makar Sankrantiमध्ये पौष महिन्यामध्ये हा सण साजरा करण्यात येतो. जेव्हा makar Sankrantiमध्ये जी संक्रांत आहे ही आपली कल बदलत असतो तेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. तर संक्रांती ही जगदंबा देवी आहे, ही दुसरी तिसरी कोणीही नसून ही जगदंबा देवी आहे. या संक्रांती देवीने शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. दिवशी संक्रांत हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर ही संक्रांती देवी makar Sankrantiच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात, त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरा किंवा वस्त्र किंवा बसलेले जे वाहन आहे, त्याचबरोबर संक्रांती देवीने जी साडी घातलेली आहे तर त्या साडीचा रंगही दरवर्षी बदलत असतो. तर हिंदू वास्तुशास्त्रामध्ये संक्रांती देवीच्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला संपूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे, त्यामुळे पिवळा रंग संपूर्ण टाळायचा आहे. सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. याशिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असते. यामुळे यावर्षी सोन्या चांदीचे दागिने तुम्ही घालू शकत नाही, पण हळद तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला आहे की यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरव्या, केशरी, पिवळा सोडून हिरवा असेल, त्याचबरोबर जांभळा, काळा या रंगाचे वस्त्र, साडी तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर आपण सुगड पूजनात हळदी कुंकू दरम्यान हळद लावावी का? तर पहा, सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू शास्त्रामध्ये दिलं जातं तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला दिलं गेलेलं आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बरंच गोंधळ आपल्या मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांना पडलेला आहे. मकर संक्रांतीचा हा सण मुळात सौभाग्याचा सण असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकाला हळद नाही लावली तर कसे चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. तर पहा, संक्रांती देवीने सोन्या चांदीचे दागिने घातलेले आहे, तर संक्रांतीला या वर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी दागिने तुम्ही आवर्जून घालू शकता. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रीने सोन्याचे दागिने घालू शकता. म्हणून तुम्ही या नियमांचं आवर्जून पालन करावं. या दिवशी लाखेची बांगडी आवर्जून घालावी. त्याचबरोबर या दिवशी दानधर्म करावा, तीळ दान करावे, तांदूळ दान करावे, गरीब व्यक्तींना पैसे दान करू शकता, जेवू घालू शकता आणि कोणत्याही वृद्ध व्यक्तीचा अपमान करू नये. सगळ्याशी गोड गोड बोलावे, तिळगुळ सगळ्यांना वाटावे, घरातील वातावरण शुद्ध ठेवावं, पती पत्नीमध्ये वाद कमी करावेत. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला आदर सन्मान द्यावा. त्याचबरोबर चुकूनही अपशब्द बोलू नये. मांसाहारी पदार्थ, त्याचबरोबर अंडे असेल, चिकन असेल, त्याचबरोबर दारू असेल हे सेवन करू नये. घरामध्ये कांदा लसूण या दिवशी खाल्ला जात नाही आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहारी पदार्थ घरामध्ये बनवायचा नाही. यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये ताणतणाव निर्माण होतो, राग निर्माण होतो आणि त्याचबरोबर वर्षभर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहणार नाही. म्हणून या नियमांचं पालन करावं आणि या दिवशी चुकूनही आपल्याला लाखेची बांगडी आवर्जून, त्याचबरोबर या मकर संक्रांतीच्या दिवशी लाखेच्या बांगडीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. म्हणून एक का बांगडी होईना आपल्याला एक दिवसासाठी घालायची आहे. हिरव्या रंगाचा चुडा आपल्याला 11 आणि त्याचबरोबर 12 एका हातात बांगड्या अशा पद्धतीने घालायच्या आहेत.
makar संक्रांतीच्या दिवशी या सणाला दान करण्याला खूप महत्त्व आणि परंपरेमध्ये सनातन धर्मामध्ये महत्त्व दिले जाते. हा दिवस दान, धर्म आणि तर्पण, पवित्र नद्यामध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक श्रद्धानुसार या दिवशी कोणत्याही साधू तुमच्या घरामध्ये जर येत असेल, दारामध्ये येत असेल, गरीब व्यक्ती येत असेल किंवा एखादी स्त्री घरामध्ये येत असेल तर तिला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येत असेल, घरामध्ये स्त्री येत असेल त्यांना काहीतरी दान करावे. झाडे तोडू नका. makar संक्रांतीच्या दिवशी या दिवस जो आहे हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा सण निसर्गाचा सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी करू नये. लसूण कांदा खाऊ नये. हा दिवस अत्यंत पवित्र म्हटला जातो. या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण लसूण कांदा तामसीन भोजनामध्ये येत असतो. makar संक्रांतीच्या दिवशी हे टाळावेत. makar संक्रांतीमध्ये असं म्हटलं जाते की तामसीन अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द बोलू नये. लक्ष्मी घरात वास करणार नाही म्हणून पती पत्नीमध्ये वाद होऊ देऊ नका, नाहीतर आयुष्यभर घरात कटकटी व ताणतणाव आपल्याला जाणवायला लागेल. makar संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने व चुकीचे बोलू नये, तसेच शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतं अपशब्द काढून दुसऱ्या व्यक्तीचे मन दुखवू नका. या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सर्वांना आपण तीळ वाटून प्रेमाने बोलायचं आहे. makar संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करण्याला खूप महत्त्व आहे. नवीन गुंतवणूक, जागा घेणे, नवीन व्यवसाय, नोकरी असेल सुरू केल्याने सुख समृद्धी येत असते, बरकत होत असते. makar संक्रांतीच्या दिवशी गरजू व्यक्तींना धान्य आणि कपडे दान व तांदूळ तीळ दान केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. वर्षभर आपल्याला आरोग्य आणि आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे ते कमी होत असते. makar संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला महिनाभर ओम सूर्यदेवाय नमः असं जल अर्पण करावा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. makar संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ आणि गूळ आणि शृंगाराच्या वस्तू ज्या आहे ह्या दान केल्याने गरिबी दूर होते. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम याचे 3 वेळा पठण केल्यास धनधान्य पैसा यामध्ये बरकत होत असते. त्याचबरोबर makar संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्त हवन केल्याने देवी लक्ष्मी घरात वास करत असते. तीळ हे दारिद्र्य गरिबी दूर करणारे एक साधन म्हटले गेलेले आहे. संक्रांतीच्या दिवशी वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, बजेटनुसार कोणत्याही वस्तू दान करू शकतात.
makar Sankrantiच्या दिवशी शक्यतो गरीब व्यक्तींना व अनाथ मुला मुलींना अन्न, तिळगुळ, तुम्ही तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करणारे उपहार, कपडे दान करू शकता. यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त 100% मिळत असते. गरिबी व्यक्तीची आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. गरीब व्यक्तीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काय देऊ शकता? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. वाण जे आहे हे खूप महाग असावं असंही नाही. त्यामध्ये तुम्ही वाणामध्ये साध्या आणि सोप्या स्वस्त अशा वस्तू तुम्ही देऊ शकता. बॅग असेल, नेल पॉलिश असेल, कंगवा असेल, चमचा असेल, बटवा असेल, मोबाईल असेल, त्याचं मोबाईलचं पाऊच जे आहे ते असेल, क्लचर असेल, पेन्सिल, सिंदूर पेन्सिल असेल, ब्लाऊज पीस असेल, पूजेचं ताट असेल, हळदी कुंकाच्या प्लेटा ताट असेल, कुंकाचा करंडा असेल, गृह उपयोगी जसे की प्लेट, वाटी, चमचे, आरती, ब्लाऊज पीस, शोच्या एखादी वस्तू, पूजेचं ताट ह्या वस्तू तुम्ही देऊ शकता, वाण म्हणून देऊ शकता. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. दान करणं खूप मोठं पुण्य असं काम म्हटलं गेलेलं आहे. म्हणून makar Sankrantiच्या दिवशी या नियमांचं